Hello friends, welcome to my channel. तर आज आहे mahashivratri. तर त्यासाठी सगळ्यात आधी तर मी अशी मस्त रांगोळी काढली होती आणि घरातलं सगळं आवरून आम्ही चाललो होतो आज मंदिरात. तर इथे मी आवरून घेतलेलं होतं माझं आणि अशी काहीशी मी रेडी झाले होते आज. आणि त्याच्यानंतर आज मुलं पण आली होती माझ्याबरोबर. तर ते मंदिर जवळच आहे, त्याच्यामुळं मुलं आम्ही पायी गेलो होतो आणि माझे दोन्ही मुलं सायकलीवर आले होते आणि त्यांचे फ्रेंड्स पण आले होते काही. तर मग इथे व्यवस्थित आता एका ठिकाणी खरं तर नवीन मंदिर झालं आहे आमच्या इथे. तर मग त्या मंदिरात गेलो होतो आम्ही. खूप सुंदर मंदिर झालं ते आणि खूप छान मंदिर आहे ते. आता गर्दी खूप तिथे. आणि त्याच्यानंतर व्यवस्थित अशी पूजा वगैरे करून घेतली आणि व्यवस्थित पाया वगैरे पडून आम्ही घरी आलो होतो. आणि घरी आल्यानंतर मग उपवासाचं फराळ वगैरे केलं आणि त्याच्यानंतर व्हिडिओ काढायचं खरं तर मी विसरले. आणि असा होता काहीसा दिवस. तर व्हिडिओ माझा आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.